इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक क्रमांक 9, अक्षरगट क्रमांक 1, क म ल अ आ आणि काना. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक आपण अध्ययन निष्पत्तीसह आणि नवीन अभ्यासक्रम 2025 नुसार अतिशय चांगल्या पद्धतीने शिकणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. क्षमता क्रमांक 10.1, अक्षरांच्या ध्वनीमधून स्वर व व्यंजनांचे ते ध्वनी वेगळे करतो. क्षमता क्रमांक 10.1.2, विद्यार्थी शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. क्षमता क्रमांक 10.8.2, विद्यार्थी 3 किंवा 4 वर्णाक्षरांच्या शब्दांचे श्रुतलेखन करतो. या अध्ययन निष्पत्तीनंतर आपण आता प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करूया. चित्र बघ, नाव सांग आणि दाखव. क कपाचा, क कुलपाचा, क कंगव्याचा, क कैरीचा, क कलिंगडाचा, क केळीचा, क काकडीचा, क कढईचा. क आवाज ऐक, क अक्षर पहा आणि क अक्षराला गोल कर. या ठिकाणी आपण दिलेल्या शब्दामधून क या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे कळी आणि यामध्ये क कुठं आहे पहा, हे आहे क, म्हणून आपण क ला गोल केले. पुढचा शब्द आहे कणीस. या शब्दामध्ये क कुठं आहे पहा, हे आहे क, म्हणून आपण क ला गोल करूया. पुढचा शब्द आहे कपाळ आणि या शब्दामध्ये क कुठं आहे, हे आहे क, म्हणून आपण क ला गोल करूया. पुढचा शब्द आहे सकाळ आणि या शब्दामध्ये क कुठं आहे, हे आहे क, म्हणून आपण क ला गोल करूया.
पुढचा शब्द आहे भाकरी. भाकरी या शब्दामध्ये क कुठं आहे पहा. हे आहे क, म्हणून आपण कला गोल करूया. पुढचा शब्द आहे बेडूक. बेडूक या शब्दामध्ये क कुठं आहे पहा. हे आहे क, म्हणून आपण कला गोल करूया. पुढचा शब्द आहे कागद आणि या शब्दामध्ये क कुठं आहे? हे आहे क, म्हणून आपण कला गोल करूया. पुढचा शब्द आहे पताका. पताका या शब्दामध्ये क कुठं आहे पहा. हा आहे क, म्हणून आपण कला गोल करूया. पुढचा शब्द आहे करवत. या शब्दामध्ये क कुठं आहे पहा. हा आहे क, म्हणून आपण कला गोल करूया. क अक्षर गिरव, लिही आणि म्हण. आता आपण क हे अक्षर गिरवूया. हा आहे पहिला स्ट्रोक, एक उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. यानुसार पुन्हा एकदा काढूया. हा आहे क, क. याच प्रकारे आपण समोर क लिहूया. क कपाचा, क कुलपाचा, क कंगव्याचा, क कढईचा. याप्रमाणे आपण क अक्षर लिहूया. आता आपण म या अक्षराची ओळख करून घेऊया. म मक्याचा, म मगरीचा, म मधमाशीचा. म चा आवाज ऐक, म अक्षर पहा आणि म अक्षराला गोल कर. तर आता आपण दिलेल्या शब्दामधून म हे अक्षर शोधणार आहोत आणि मला गोल करणार आहोत. पहिला शब्द आहे मजा. मजा या शब्दामध्ये म कुठं आहे पहा. हा आहे मजा, म्हणून मला गोल केला आहे. दुसरा शब्द आहे मामी. मामी या शब्दामध्ये म कुठं आहे पहा. हे आहे म, म्हणून आपण मला गोल केले. परत तिथे दुसरं एक म आहे, म्हणून आपण दोन्ही मला गोल केले. पुढचा शब्द आहे मान आणि यामध्ये म कुठं आहे पहा. हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया. पुढचा शब्द आहे मोर. मोर या शब्दामध्ये म कुठं आहे पहा. हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया.
पुढचा शब्द आहे काम. काम या शब्दामध्ये म कुठं आहे? हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया. दुसरा शब्द आहे मासा. मासा या शब्दामध्ये हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया. पुढचा शब्द आहे मलम. या शब्दामध्ये म दोन ठिकाणी आला आहे, म्हणून आपण दोन्ही मला गोल करूया. पुढचा शब्द आहे कमल. या शब्दामध्ये म कुठं आहे पहा, हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया. पुढचा शब्द आहे गरम. या ठिकाणी म कुठं आहे पहा, हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया. पुढचा शब्द आहे मराठी. हे आहे म, म्हणून आपण मला गोल करूया. पुढचा शब्द आहे मलमल. इथे म कुठं आहे पहा, हे आहे म आणि आपल्याला आणखी एक म भेटले, हे आहे म, म्हणून आपण या शब्दामध्ये दोन्ही मला गोल केले आहे. गिरव, लिही व मन. आता आपण म हे अक्षर गिरवूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. याचप्रमाणे आपण म लिहूया. म मक्याचा, म मगरीचा, म मधमाशीचा, म मामीचा, म मोराचा, म मास्याचा, म मराठीचा. अशाच प्रकारे आपण लिहून काढूया. आता आपण ल या अक्षराची ओळख करून घेऊया. ल लसूण, ल पालक, ल ढाल. ल चा आवाज ऐक, ल अक्षर पहा आणि ल अक्षराला गोल कर. हा आहे बैल. यामध्ये आपण ल या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे पेला. यामध्ये ल कुठं आहे पहा, हे आहे ल, म्हणून आपण ल ला गोल करूया. पुढचा शब्द आहे गाल. या ठिकाणी आपण ल या अक्षराला गोल करूया.
पुढचा शब्द आहे लाडू. या ठिकाणी देखील आपण ल अक्षर शोधून ल ला गोल करूया. असेच आणखी आपण दुसरे शब्द पाहूयात. मला. या ठिकाणी आपण ल अक्षर शोधून ल ला गोल करूया. पुढचा शब्द आहे वेल. या ठिकाणी पहा ल कुठं आहे, हे आहे ल, म्हणून आपण ल ला गोल केले. पुढचा शब्द आहे लांब. या ठिकाणी देखील आपण ल ला गोल करूया. आणि पुढचा शब्द आहे लाल. या ठिकाणी दोन वेळा ल आलं आहे म्हणून आपण दोन्ही ल ला गोल करूया. ल लसणाचा, ल पालकचा. आता आपण ल अक्षराला गिरवूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. याच प्रकारे आपण ल काढूया. ल लसणाचा, ल पालकचा, ल ढालीचा. अशाच प्रकारे आपण ल हे अक्षर इथे गिरवूयात. शब्द ऐक, शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे कर, शब्दातील अक्षरांइतक्या टाळ्या वाजव. सुरुवातीला दिलेल्या शब्दामध्ये किती अक्षरे आहेत ते पाहूयात आणि तेवढ्या टाळ्या वाजवूयात. पहिला शब्द आहे मासा. या ठिकाणी किती अक्षर आहेत पहा. हा आहे पहिलं अक्षर मा आणि दुसरं अक्षर सा, म्हणून आपण दोन टाळ्या वाजवूयात. 1 2. पुढचा शब्द आहे कप आणि या शब्दामध्ये किती अक्षरे आहेत पहा. पहिलं अक्षर आहे क आणि दुसरं अक्षर आहे प. इथे दोन अक्षरे आहेत म्हणून दोन टाळ्या. पुढचा शब्द आहे रुमाल. या ठिकाणी किती अक्षर आहेत पहा. पहिलं अक्षर आहे रू, दुसरं अक्षर आहे मा आणि तिसरं अक्षर आहे ल. इथे तीन अक्षरे आहेत म्हणून आपण तीन टाळ्या वाजवूयात. 1 2 3. पुढचा शब्द आहे मलम. या शब्दामध्ये किती अक्षरे आहेत पहा. पहिलं अक्षर आहे म, दुसरं अक्षर आहे ल आणि तिसरं अक्षर आहे म. या शब्दामध्ये तीन अक्षरे आहेत म्हणून आपण तीन टाळ्या वाजवू. 1 2 3. अक्षरे जुळवून शब्द तयार कर, शब्द सांगून उडी मार. आता आपल्याला दोन अक्षरे दिली आहेत, म आणि का. त्यापासून कोणता शब्द बनला? मका. याच प्रकारे आपण दुसरे शब्द पाहूया.
पा, ल आणि क या तिन्ही अक्षरांना जर आपण एकत्र केले तर कोणता शब्द बनेल? पालक. पालक. पुढं पहा, ला, डू हे दोन अक्षरे जर आपण एकत्र केले तर कोणता शब्द तयार होईल? लाडू. लाडू. आता पुढं पहा, भा, क आणि री या तीन अक्षरांना जर आपण एकत्र केलं तर कोणता शब्द तयार होईल? भाकरी. आता आपण अ या अक्षराची ओळख करून घेऊयात. अ अननसाचा, अ अजगराचा, अ अळीचा. अ अक्षर शोध आणि अ अक्षराखाली रेघमार. या ठिकाणी आपण अ अक्षर शोधूयात आणि अ या अक्षराखाली रेघ ओढूयात. पहा, अ कुठं दिसतं तुम्हाला? हे आहे अ, म्हणून आपण इथे रेघ मारली. हे देखील आहे अ. पुढं हे आहे अ आणि हे देखील आहे अ, म्हणजे आपण अ या अक्षराखाली रेघ मारली. आता आपण आ या अक्षराची ओळख करून घेऊयात. आ आजीचा, आ आरशाचा, आ आवळ्याचा. चित्र बघ. चित्रात दाखवल्याप्रमाणे आ अक्षर दाखव आणि रेघेनी जोड. ही एक आगगाडी आहे आणि या आगगाडीला काही डबे आहेत आणि या डब्यांना काही नावं दिलेली आहेत. तर आपण इथे आ हे अक्षर शोधूयात आणि रेषेने जोडूयात. हे आहे आशा. आशामध्ये हे आहे आ, ते आपण दुसऱ्या आ या अक्षराला जोडूया. परत असेच आपण आ या अक्षराला आ हे अक्षर जोडूया. आता आपण अ आणि आ हे दोन्ही अक्षरे गिरवूयात. सुरुवातीला अ पहा, हा आहे पहिला स्ट्रोक, हा आहे दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, हा चौथा स्ट्रोक आणि हा पाचवा स्ट्रोक. याचप्रमाणे आपण अ हे अक्षर काढूयात. चला तर मग आपण अ अक्षराचा चांगल्या प्रकारे सराव करूया. अ अननसाचा, अ अजगराचा, अ अळीचा, आणि अशाच प्रकारे अ हे अक्षर आपण इथे गिरवूयात. चला पटकन सराव करूयात. आता आपण आ या अक्षराचा सराव करूयात. आ अक्षर कसे काढायचे? हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, हा चौथा स्ट्रोक आणि हा पाचवा स्ट्रोक. याच प्रकारे आपण आ हे अक्षर काढूयात. आ आजीचा, आ आरशाचा, आ आवळ्याचा, आ आगगाडीचा, आ आईचा. आणि याच प्रकारे आपण आ हे अक्षर या ठिकाणी लिहूयात, त्याचा लेखन सराव करूया. काना म्हणजेच एक उभी रेघ. दिलेल्या अक्षरासमोर ज्यावेळी आपण उभी रेघ देतो त्यालाच आपण काना म्हणतो आणि त्या अक्षराचा उच्चार आपण आ सारखा करतो. जसे हे आहे क, कला आपण एक काना म्हणजेच एक त्याच्यासमोर उभी रेघ लिहिली तर त्याचा उच्चार आपण आ सारखा करावा. म्हणजे कसा? कला काना का, कला काना का, का. याच प्रकारे आपण ल हे अक्षर पाहूयात. हे आहे ल. लला आपण एक काना दिला म्हणजेच त्याचा उच्चार आपण कसा करायचा? लला काना ला, ला, ला. हे आहे म. मला आपण एक काना दिला तेव्हा मचा उच्चार कसा होईल आता? मला काना मा, मा, मा. हे आहे अ आणि अला आपण एक काना दिला म्हणजेच अचा उच्चार कसा होईल आता? अला काना आ, आ, आ. शब्द वाच व लिही. पहिला शब्द आहे काका, काका. दुसरा शब्द आहे मामा, मामा. पुढचा शब्द आहे मका, मका, मका. पुढचा शब्द आहे काम, काम, काम. पुढचा शब्द आहे कला. क ल ला काना ला, कला. पुढचा शब्द आहे काल. कला काना का ल, काल. पुढचा शब्द आहे मला. म ल ला काना ला, मला, मला. पुढचा शब्द आहे लाला. ल ला काना ला, ल ला काना ला, लाला, लाला. पुढचा शब्द आहे आला. आ ल ला काना ला, आला. आता आपण काही शब्दांचा वाचन सराव करूया. म ल म, मलम. कलाकाना का म, काम. लला काना ला ल, लाल. आ ला, आला. म कलाकाना का, मका. कलाकाना का ल, काल. लला काना ला, लला काना ला, लाला. क म ल, कमल. क म लला काना ला, कमला. आ ल म, आलम. क ला, कला. मला काना मा, मला काना मा, मामा. वाचन पाठ 1. काका आला. मामा आला. लाला आला. काल आलम आला. आता मला काही प्रश्नांची उत्तरे सांगा बरं. आलम कधी आला? हो, आलम काल आला. कोण कोण आले? हो, काका, मामा आणि लाला आले.
सगळेजण का बरे आले असतील? हो, सगळेजण बागेत खेळायला आले असतील. अशाच प्रकारचे इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.